या जेवण करायला. कारळाची हे संपत आल्या कधी.
हा.
कारळा चटणी हे संपत आल्या, कारळा चटणी कधी.
हम्म तो ते म्हणत होते ना.
मटक्या आज भिजू घाला का? उद्या दशहरा आहे.
शनी वगैरे नाश पोळा.
हम्म.
उद्या तो किती लवकर जाशील?
लवकर नाही जायचं.
हम्म.
दुपारून.
आंबा करू तर तो सण होईन खाऊन जातो त्याला.
हम्म.
सण सारा करायचं ना, आंबे यायचे नाही आपल्या लवकर. बैल हे तर चार नेत किती.
हम्म.
बी संपलं काय कोण कडे घ्यायला लागला हे बाबा.
पाणी सासत तुरवून द्यायचं असून द्या.
तिळाच्या चटणीपेक्षा जवसाची चटणी चांगली लागते. हाय नमस्कार, या दुपारचं जेवण करायला.
हम्म. उन्हाळा मोठा नाही अजून पाय ना. तो म्हणते हे नाही पण हिरं झाल्यावर कर मग.
हम्म.
मग शेजारचे लोक गेल्या करमत नाही, हीच टक्कर गेले.
ही नाही तिळाची चटणी, हे नाही जवसाची चटणी, ही शेंगदाण्याची,
हम्म. तिथे
ही शेंगदाण्याची.
माझ्या टाकलीच नव्हती. गाडी बैलवाला वेगळा आहे, ट्रॅक्टरवाला वेगळा आहे, ते गाडी मोटरसायकल नाही.
हं.
हम्म.
गाडी बैल वेगळा आहे, मोटरसायकल वेगळा आहे. म्हणजे एकाच वावरात ते सगळे.
खरं.
हा, त्यानं खत आणलं, यानं बी आणलं.
हम्म, त्याचसाठी गाडी आणली वाटतं.
खत आहे त्या चार पाच गोण्या.
नाही होय, मग म्हणते गाडी बिडी कशाला आणली बा?
हम्म. खत आहे ना.
खतासाठी आणली बरोबर.
आधी खत पेरलं, नंतर तूर पेरली.
आता अशी पेरायची काय?
काय माहिती बा, बराच लांब आला आता तो.
हा, म्हणून म्हणलं आधी खत असं पेरलं ना, आता तूर अशी काय?
म्हणजे अजून दोन गोण्या खत होत्या असं.
हम्म. डबल पैसे घेऊन म्हणलं आपण नाही का डबल पाळायचे.
आणि डबल पेरल्यावर कसं कोळपा पाळी घाला पाहिजे.
असं खत पेरलं असं असं तूर नाही तर मग असं तूर पेरली असं आणि असं.
जसं पाणी येतं तसं तूर पेरली.
हम्म. आता हे डबल आता उठलं सुटलं सोडत असं खत ते काय फोडायला लागला.
हम्म.
मी म्हणलं गाडीकडे आला.
जोडगावची गाडी असं नाही.
येते बा जोडे का कधी बी नाही येत का ते?
आज वर्षी गडी दुसरा होता ते, यंदा बदलला गडी.
हम्म. हो.
हा, आज वर्षी होत होता.
मला नाही ओळखत म्हणतो मग मी म्हणतो.
हम्म. आज वर्षी दुसरा होता, म्हातारा माणूस आहे.
आहे ना.
हम्म.
बैल तेच आहे खिलारी नाही का?
बैल त्याच आहे.
हम्म.
हे वावर कोणी केलं असते पण लय गंजलेलं
हा चवाल त्याला.
आणि त्याला चव नाही. ह्या वावरापेक्षा रे फुलीवर जर यंदा सल लावली असती का जमली असती काळ्या गोल्यावर.
हम्म.
आणि आणि बाया किती बाया आणतात तो नाही गरवाडे बायाला लय मोठ्या करीन आपल्या सीताबाईवानी. मरणाची मंजुरा मरणाचं मंजूर आणून त्याचं वावर काळे गोरे.
तो त्यांनी इकलं वाटतं ते वावर. हम्म. इकलं ना त्यानं.
हो
इकलं नाही तर त्यानं लावली असती आता लोक.
अहो काळ्या नानाने का कोणाचं पाहुणे ते काळ्या नाना म्हणला लागेल आपल्याला.
काय माहिती.
खुडी बाय त्याने दोन येत. ते बाय वडीत.
आता त्याच्यात खत टाकीन त्या ट्रॅक्टरात. किती रोज लागले असते बैलाला खत प्यारा. बोला, कमेंट करा, लाईक करा. या जेवण करायला. आज काय भाजी बिजी आणली नाही बरं, नुसती चटणी चपाती भाकर आहे. कोणालाच आवडत नाही चटणी भाकर. शेंबडी मेंढी. मला आता तितकं काळ काय झालं ते?
पडलेलो.
आजूक
मग ते जाय जाईन का आता?
हा सारखं भागाचे दोरच्या बरोबर.
हो बा. मी एवढी पडली तर मला नाही ते म्हणतात बाथरूमात पडली. म्हणलं निमित्ताच्या काही निमित्तच लागत होय.
हो नक्की म्हातारा पाणी ते वहिनी.
हा, खातेत पितेत.
भजन तेन करीत तर वडा टाकायचा बाय मगाच्या म्हणलं बाय आता एकच
अहो आत्या, मला शेवची भाजी करायची होती.
हां.
मग मी सगळं टाकलं.
हां.
मग वडा कुठं भाजला होता, भाजी उकळून घेतली.
हम्म.
आणि मग लेकरं आणते शेव, तर दोन्ही दुकानात शेव नाही भेटली. मग म्हणलं वडा का शिजायचा आता, डबल घटनं होईन, तिखट होईन, खरट होईन भाजी. मग भजे केले आणि भजे टाकले.
मग कांदा ते आधीच चिरलं होतं पण.
त्यालाच टाकलं होतं ना शेवच्या भाजीला आधी शेरव्याला, आणि कांदा नंतर चिरला याला भाज्याला.
हं, खा बाबा भाकर तू मोठी भाकर चटणी.
हा, ते जेवण करते कशाचे खाते.
चटणी
त्या पाण्यानुसार झाले आपल्याला.
कोण्या?
ह्या काकाने आणलं त्या दिवशी.
हम्म. मी म्हणते मी पेलेच नव्हते पण दुसरा भारा नड करू लय लावलं मला यायच्या नादच नाही लावा. दोन म्हाताऱ्या माणसं घेतलं. ती म्हणे मला नाही प्यायचं, म्हणजे चला मग आपण नवरे जाऊ तर बस. अडीच पोटची ती बाया काय करते ना आता.
<laughs> कोणती बाया म्हातारी काय आता ती म्हातारी झोपून बसना झाली तिच्या चक्रा चालू आता ती या जाईन आणि बस.
हा. आणि ट्रॅक्टर आलो छाया इकडं नाही म्हणलं गेलं घरला. आलं काय मला आलं.
बी बी काही घ्यायला गेला असं ते ट्रॅक्टर.
हा मग.
कुठे
मोटरसायकल होती त्यांचं. निघेल केला.
रोटा आणला आता त्यानं जाऊन.
आणता आता काय तरी. रान मरणाचं घाललेले आणि ते त्या बायाचा बायाचा त्याचं घरचं टाकतं ते.
हे दुसरं ट्रॅक्टर आहे आता.
ती गवताची गथोडी नेते ती नाही.
हा तेच ना त्यांचंच आहे ते.
चहा मी याच्यावर हे ठुलतं झाकण बाटल्या दरवर्षी वापरत आले का ह्याच्यावर ठुलतं.
काय?
ते दिसले जाणे आता नाही ते माणूस.
बेसत जात कोणी बी.